हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? तर आजच्या व्हिडिओची सुरुवात बघू शकता मी बाहेरचं हिरवगार असं निसर्ग दाखवून केलेली आहे. बाहेर पावसाचं वातावरण आहे. तर आजचा व्हिडिओ पण तसाच जबरदस्त असणार आहे, रेसिपी पण तितकीच जबरदस्त आहे. तर आज मी बनवलेले आहे फ्रेंच फ्राईज बनवलेले आहेत. इथं बघू शकता खूप सुंदर झालेले होते, अगदी बाहेर जसे असतात सेम तसेच होते. तर चला आपण बघूया मी कसे केलेले आहेत. 2 बटाटे स्लाइस करून घेतले, त्याची साल काढलेली आहे आणि कट करून घेतलेले आहेत दाखवल्याप्रमाणे. या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि एका साईडला पाणी गरम करायला ठेवायचं आहे. आणि पाणी गरम झालं की आपल्याला हे त्याच्यात सोडून द्यायचे. त्याच्यात साधारण 70 ते 75% शिजवून घ्यायचे आहेत, जास्त पण शिजवायचे नाहीत, आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तळल्यानंतर पुन्हा ते अजून शिजले जाणार, तर अर्धे कच्चे ठेवायचे आपल्याला. तर हे एक साधारण 3-4 मिनिटासाठी आपल्याला हे पाण्यामध्ये ठेवायचे, तर नंतर काढून घ्यायचे आहेत. शिजण्याचा वेळ कमी जास्त लागू शकतो. तर इथं बघू शकता आता हे झालेले आहेत. तर आता मी हे चाळणीमध्ये काढून घेते आणि आपल्याला ना हे एका कॉटनच्या कपड्यावरती ठेवून पुसून घ्यायचे आहेत आणि नंतर पंख्याखाली थोडा वेळ ठेवायचे. साधारण 5 मिनटं पंख्याखाली ठेवू शकता. जास्तच घाई असेल तर पंख्याखाली नाही ठेवले तरीसुद्धा चालेल, कॉटनच्या कपड्याने पुसून तळायला घेतले तरीसुद्धा चालतं. आता याच्यामध्ये मी साधारण 2-3 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलेलं आहे. व्यवस्थित कोटिंग आलं पाहिजे इथपर्यंत आपल्याला पीठ टाकायचं आहे, जास्त पण पीठ टाकायचं नाही आहे. व्यवस्थित आपले बटाटे जे आहेत ते कोट झाले पाहिजेत कॉर्नफ्लॉवरनी, जेणेकरून तळले की ते कुरकुरीत असे होतात, तळल्यावर असे नरम पडत नाही. तर त्यासाठी एका बाजूला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी हे सोडून घेणार आहे. आता मी हे संध्याकाळी मुलं ट्युशनवरून आल्याच्या नंतर त्यांच्यासाठी बनवलेलं आहे. जेवणामधला मेनू हा वेगळा आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मंडळी, आणि तुम्हाला माझे हे व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा एकदा जरूर कळवा. तुमचा अभिप्रायसुद्धा महत्त्वाचा आहे, जेणेकरून मला छान छान असे व्हिडिओ बनवायला थोडंसं मोटिवेशन मिळतं आणि खरंच छान वाटतं की बाबा आपल्या फॅमिलीला किंवा आपल्या सबस्क्रायबर जे आहेत, आपली फॅमिलीच आहे, त्यांना आवडतात आपले व्हिडिओ.
तर खूप
छान वाटतं. तुमची एक छोटीशी कमेंट पण खूप छान आणि खूप मोठी ऊर्जा देऊन जाते मला. तर चला असो, तुमची कमेंट मला जरूर कळवा, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात की नाही. आणि व्हिडिओला हाईप नक्कीच करा मंडळी, याच्यामुळे सुद्धा मला थोडाफार फायदा नक्कीच होईल, माझा व्हिडिओ अजून 4 लोकांपर्यंत पोहोचेल. तर चला आता आपण आहे ना हे फ्राईज तळून घेऊया. रात्रीचं जेवणसुद्धा खूप छान बनवलेलं होतं, खूप तीसुद्धा एक वेगळी अशी रेसिपी आहे, तीसुद्धा तुमच्याशी मी जरूर शेअर करणार आहे आणि पौष्टिक आहे ती पण रेसिपी बरं का. आता हे जरी हेल्दी नसलं तरीसुद्धा दुसरी रेसिपी आपली हेल्दी आहे. तर बटाट्याचे बघू शकता आता आपले फ्रेंच फ्राईज तयार झालेले आहे, त्याच्यावरती मीठ टाकायचं आणि मस्त सर्व करायचं आहे. तर या तुम्ही पण खायला बघू शकता.
आता फ्रेंच फ्राईज वगैरे खाल्ले, त्याच्यानंतर मग रात्रीच्या स्वयंपाकामध्ये इथं बीटरूटचं मी रायता बनवलेलं होतं. तर चला मी सांगते. बीट त्यांना त्याची साल काढून घेतली आणि मस्त किसून घेतला. त्याच्यामध्ये साधारण 3 ते 4 चमचे मी दही टाकून घेतलेलं आहे. दह्याची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता. तर 2 बीट होते त्यामुळे मला इथं दही थोडं जास्त वापरावं लागलं. सर्वांसाठी बनवलेलं आहे कारण रात्रीचं जेवण सर्वांसाठीच असतं. तर पाच पाच लोकांना पुरेल एवढी कोशिंबीर मी इथं बनवलेली आहे. तर खूप छान असं कोशिंबीर रायता म्हणू शकता. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं दही याच्यामध्ये आणि याला फोडणी द्यायची आपल्याला. तर आता फोडणी बघूया आपण. फोडणीमध्ये मी काय काय टाकलेलं आहे. फोडणी सिंपल अशीच आहे, जसं आपण इडलीच्या चटणीला जशी फोडणी देतो सेम तशीच आहे. तर चला आता फोडणी बघूया. ह्याच्यामध्ये मी मीठ टाकून घेतलं. अगोदर तर दही टाकलं, त्याच्यानंतर मीठ टाकलेलं आहे. आता आपल्याला फोडणी करायची आहे. तर फोडणीमध्ये मी बघा मिरची टाकलेली आहे, कढीपत्ता आहे, मोहरी आहे आणि हिंग आहे. त्याची फोडणी मी याच्यावरती टाकून घेतली. चांगली कडकडून फोडणी ओतायची याच्या. खूप छान हा रायता लागतो बरं का चवीला. मला तर हा खूप जास्त आवडला होता आणि खरंच हा पौष्टिक आहे. आणि बीट तर आपल्याला खायचा कंटाळा येतो, त्यामुळे बीटचे मी अगोदर बरेच रेसिपीज मी तुम्हाला दाखवलेले आहेत, आपल्या चॅनलवरती आहेत, नक्की तिकडे जाऊन तुम्ही बघू शकता. तर इथं फायनली इथं आपला असा रायता तयार झालेला आहे. आता आपण बाकीचं पुढचं जेवण बघूया मी काय बनवलेलं आहे. तर बाकीच्या जेवणामध्ये मी बनवलेलं होतं वांग्याचे काप, डाळ, भात. तर चला बघूया आपण. तर मी इथं डाळ बनवलेली, भात आहे, इथं रायता आहे, वांग्याचे काप आहेत, मस्त हिरवीगार कोथिंबीर टाकायची आणि सोबत चपाती आहे. उत्तम असं जेवण होतं रात्रीचं. तर आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये 2 रेसिपी झालेल्या आहेत. तर चला.
हो, नमस्कार. तर बघा मी आज काय काय बनवलेलं आहे जेवायला. तर इथं आहेत हे वांग्याचे काप बनवलेले आहेत. इथं हा भात बनवलेला आहे, डाळ आहे बघू शकता, आणि सगळ्यात महत्त्वाचं कोशिंबीर बनवलेली आहे.
जेवण वगैरे केलं, त्याच्यानंतर किचन वगैरे सर्व स्वच्छ करून घेतला. तर मंडळी व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा.